जिल्ह्यातील अवैध हातभट्टी दारू अड्ड्यांवर ग्रामीण पोलिसांचे छापे, ६ गुन्हे दाखल, 78 हजाराचा मुद्देमाल जप्त. अवैध हातभट्टी दारू अड्ड्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी दिनांक 27 जून 2024 रोजी ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्यातील मालेगाव तालुका व जायखेडा पोलीस ठाण्याचे हद्दीत हातभट्टीच्या दारूची अवैधपणे गाळप करणारे एकूण 6 ठिकाणी एकाच वेळी छापे टाकून 70 लिटर गावठी दारू, 1360 लिटर रसायन असा एकूण 78,000 रुपयांची गावठी दारू, रसायन व इतर साधन सामुग्री जप्त करून संबंधितांवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याखाली 6 गुन्हे दाखल केले आहेत. या धाड सत्रात जिल्ह्यातील मालेगाव तालुका पोलीस ठाणे हद्दीतील सौदाणे शिवार, दहिवाळ शिवार, येसगाव शिवार व जळकू शिवारातील अशा 4 ठिकाणी व जायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील ताहाराबाद शिवारातील 2 ठिकाणांचा समावेश आहे. सदर मोहिमेदरम्यान पोलिसांनी अवैध दारू गाळप करणाऱ्या ठिकाणांवर कारवाई केली आहे. जिल्ह्यातील डोंगरदऱ्या, नदी नाल्यांच्या लगत असलेल्या गावांमध्ये गावठी दारू हातभट्ट्यांवर छापे टाकून पोलिसांनी मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथकातील पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार गोरक्षनाथ संवत्सरकर, पोलीस नाईक शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्रकुमार कोळी, योगेश कोळी, दत्तात्रय माळी व मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांचे पथकातील सावंजी, पोलीस उपनिरीक्षक कोठाळे, पोलीस हवालदार पवार, नेरकर, पोलीस नाईक बच्छाव, वाघ, देवरे, पाटील, भामरे, कुमावत, अहिरे, पोलीस अंमलदार गुंजाळ, शिरोळे, वाघ, मुंडे, कोळी अशा पथकांनी कामगिरी केलेली आहे. अवैध व्यवसायासंबंधी नागरिकांनी माहिती द्यावी, माहिती देणाऱ्या इसमाचे नाव गुप्त ठेवले जाईल, असे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांनी स्पष्ट केले आहे. त्याचप्रमाणे हातभट्टीची गावठी दारू तयार करण्यासाठी नाल्यातील दूषित पाणी, नवसागर, बॅटरीचे जुने सेल, युरिया यांसह मानवी जीवनास अपायकारक असणाऱ्या रासायनिक पदार्थांचा वापर केला जात असल्याचे आढळून आले असून अशा प्रकारचे गावठी दारू हातभट्टीचे अड्डे आपल्या परिसरात सुरू असल्यास पोलिसांना तात्काळ संपर्क करावा, असे आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे.